नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे हृदयातील गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया. अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठीची मॅक्झोमा एक अतिगंभीर स्थिती, C V T S surgeon doctor Vishal Khante. Nanded येथील रुग्ण फरजाना बेगम यांच्यावर अतिगंभीर रुग्णावर हृदयातील गाठीची मॅक्झोमा यशस्वी शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील प्रख्यात C V T S surgeon doctor Vishal Khante आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पडत रुग्णास जीवदान दिले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, हृदयातील गाठ मॅक्झोमाने ग्रस्त रुग्ण फरजाना बेगम यांना दम लागणे, छातीत दुखणे व चक्कर येणे अशी लक्षणे अनेक दिवसांपासून होती. त्या संदर्भात त्यांची नांदेड शहरातील सरिया हॉस्पिटल येथील तज्ज्ञ डॉक्टर सुमय्या उबेद खान यांच्याशी संपर्क साधला असता डॉक्टर सुमय्या यांनी छातीचा ई सी जी व टू डी इको केले असता हृदयामध्ये गाठ दिसून आली आहे. त्यामुळे हृदय कधीही फेल होऊ शकतो आणि पक्षाघाताचा धोका असतो. हे लक्षात घेत रुग्णाला ताबडतोब ऑपरेशन करण्याचा सल्ला देण्यात आला आहे.
एक एक बोल बोलिए.
जी.
हाँ जी, बोलिए.
मैं फरजाना बेगम और हमारे हस्बैंड पाशा बेग. मुझे तकलीफ़ थी और दम आता था, छाती में दुखता था, चलते हुए सांस फूलती थी, तो मैंने डॉक्टर के पास ऑपरेशन किया. बहुत अभी नॉर्मल हूँ. अभी कुछ नहीं, सब नॉर्मल है और डॉक्टर साहब बहुत अच्छा ऑपरेशन करे.
कहाँ पे ट्रीटमेंट हो गई?
यशोदा हॉस्पिटल.
सिकंदराबाद.
सिकंदराबाद.
ओके, ठीक है.
यशोदा हॉस्पिटल में जाके करना, तो विशाल सर ने हमारा बहुत अच्छा सा किया है.
हा त्रास कधी कधीपासून होता? किती वर्ष?
सर, वो सडनली से हुआ. कैसा हुआ, बड़े पहाड़ को गए थे हम लोग, हाँ। तो वहाँ पे ऊपर चढ़ने से वजह से या सौ सौ सात जाने ज़्यादा तकलीफ हो गई बहुत. तो आए वो सडनली संडे के दिन आए हम, नाइट में हुआ है हम तो सुबह पाँच बजे मैं एडमिट किया वहाँ पे दवाखाने.
पण खूप रिअर अशी केस हाताळलेली आहे आणि ती यशस्वी शस्त्रक्रिया झालेली आहे. आज रोजी आपल्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. अ, एकंदरीत अ, काय सांगाल सर?
मिसेस फरजाना आमच्याकडे दम हा त्रास घेऊन आली. वेगवेगळ्या ठिकाणी दाखवून आणि टू डी इको करून डायग्नोसिस झाला की हार्टमध्ये ट्यूमर आहे. पेशंट यंग आहे. मला त्यांचं पूर्ण छाती फाडून ऑपरेशन करायचं नव्हतं, तर स्पेशल ऑपरेशन, मिनिमल इन्व्हेजिव्ह कॅमेरानी केलेलं ऑपरेशन, त्या कॅमेरा हार्टचं ऑपरेशन कॅमेरातून आम्ही हे ट्यूमर काढलेलं आहे. हे खूप असं रेअर, पहिली गोष्ट तर हार्टचं ऑप ट्यूमर हे खूप रेअर गोष्ट आहे. त्यातल्या त्यात ते कॅमेरानी काढणे हे अजूनच रेअर सर्जरी आहे. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये मी डॉक्टर विशाल खंते काम करतो. तिथे येऊन त्यांनी हे ऑपरेशन करून घेतले आणि तुमच्यासमोर आज रिझल्ट आहे. पूर्णपणे व्यवस्थित ते त्यांचे घरचे कामं करू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात. न्यू न्यू टेक्नॉलॉजीज आणि प्रत प्रगत तंत्रज्ञानाने केलेले पेशंटच्या कम्फर्ट इम्प्रूव्ह झालेले हे असे ऑपरेशन तुमच्यासमोर मिसेस फरजाना आणि त्यांचे हजबंड आहे.
अ, या आजाराचे लक्षणं काय असतात सर?
दम लागणे किंवा पॅरालिसिस येणे हे त्याचे पहिले लक्षण असते. पेशंट एक फ्लोअर पण चढू शकत नाही, एवढा दम त्यांना येतो, विकनेस येतो, हे त्यांचे मेन सिम्पटम आहे.
अ, काळजी काळजी काय घ्या
श्वासोश्वासाला काही त्रास होण्या याआधी, म्हणजे होण्याच्या अगोदर काही श्वासोश्वासाला त्रास होतो का? म्हणजे एकदम श्वास बंद होण्याचा असं काही?
दम लागणे ना, नाही, बंद नाही होत, फक्त तो ट्यूमर आतमध्ये हार्टमध्ये एवढी जागा घेतो की हार्टमध्ये ब्लड नाही राहत.
ओके, येस सर.
ब्लड नाही राहील तर ऑक्सिजन नाही राहत, तर कुठलंही छोटं मोठं काम केलं तरी दम लागतो.
कोणती काळजी घ्यावी लागते सर?
काय नाही, रेग्युलर चेकअप करत राहायचं. दम लागलं तर पहिले डॉक्टरला दाखवायचं, त्यानुसार इको किंवा लंग्सचे डिसीज डायग्नोसिस करण्याचा प्रयत्न करायचा.
सर, काही एका नाकाने पूर्णतः श्वास बाहेर पडतो.